पण तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसासोबत सोबत दुध आहे आणि इथं कापसासोबत काहीच नाही आहे दुधामध्ये उत्पादनात वाढ झाली पाहिजे उत्पादन वाढलं पाहिजे अध्यक्ष महोदय उत्पादन वाढण्या सोबतच उत्पन्न वाढलं पाहिजे खिशात किती पैसे येते दूध उत्पादकाच्या त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे मंत्री महोदयाने उत्पादन वाढण्यासाठी प्रयत्न करताय चांगली गोष्ट आहे पण उत्पन्न कसं वाढणार तुम्ही सांगा दर वर्षाला आपण आंदोलन होतंय दुधाचे भाव कमी आहे भेसळयुक्त दूध तुमच्या इकडे आहे सगळ्या इकडे हा प्रकार चालू आहे पण उत्पन्न वाढवासाठी काय करतं ते सांगितलं पाहिजे हे सगळे ना आतापर्यंत आपण विचार केला तर मला खिशात माझ्या घरी दूध किती झालं याच्यापेक्षा त्या दुधातून पैसे किती भेटले हा फार महत्वाचा आणि सरकार इथं चुकतं अध्यक्ष महोदय आपण पाहिजे का उत्पन्न वाढण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार उत्पादन वाढणं म्हणजे उत्पन्न वाढणं होत नाही अध्यक्ष महोदय उत्पन्न वाढण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करताय भेसळयुक्त दूध थांबवणार का तुम्ही तुमच्या ताकद आहे का ते कशा पद्धतीने त्यावर नियंत्रण करणार आहे म्हणजे शेतकऱ्याला तर मारतच आणि दुसऱ्या इकडे अध्यक्ष महोदय आपण पाहतोय का भेसळयुक्त दूध आल्यामुळे दुधाचे दुदा भावही कमी होते तिथे तुम्ही काही हिंमत दाखवत नाही पण तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये उसासोबत दुधही आहे आणि इथं कापसासोबत काहीच नाही आहे इथे दुधही नाही आमच्याकडे गाई नाही आहे विदर्भात त्यासाठी तुमचे काही प्रयत्न नाही आहे आपण म्हणतोय शेती परवडत नाही म्हणून आम्ही दुधाचा लागलोय आणि दुधाचा धंदा घाट्यात मग तुम्हाला असं वाटतंय का हे धंदे जर नफ्याचे आहे तर मला एक प्रयोग करून पाहिले काही हरकत नाही कलेक्टरच्या घरी चार पाच गायी बांधून टाका त्याला म्हणा पन्नास हजार रुपये महिना कमी देतो हे गायच्या दुधातून उत्पादन काढत जाईल जमते का हे अध्यक्ष महोदय हा धंदा दफ्याचा कसा येऊ शकत याच्यावर ये चिंतन मंथन करणार तुम्ही ते आपण करत नाही अध्यक्ष महोदय आणि म्हणून आपण ह्या जे काही प्रयोग करता याच्या सोबत तुम्ही चांगला प्रयोग केला त्याच्याबद्दल काही के दुमत नाही आहे पण मला असं वाटतं का उत्पन्न वाढण्यासाठी तुम्ही या भाषणामध्ये आम्हाला समजून सांगा का उत्पन्न कसं वाढत तेवढं सांगितलं तर निश्चितच आम्हाला समाधान वाटल किमान शेतकऱ्या दिलेला जोर धंदा तोट्यात आला नाही पाहिजे एवढी काळजी घ्या म्हणजे तो उसातही फिटला दुधातही फिटला कापसातही गेला आणि मग पुन्हा मरणाले समोर उभा राहिला असं होऊ नये याची काळजी घ्या